काय नाव तुमचं?
माझं अमोल घाटे नाव आहे साहेब.
कुठे राहणार आहे?
मी मूळचा अमरावतीचा आणि जी साहेब, आणि वणी तहसील सेवा.
अमरावतीचा. ठीक आहे. कोणाकोणाच्या हातावरून बॅग तपासले?
आता जस्ट
नाही, माझी तपासता बरोबर आहे, माझ्या आधी कोणाची तपासली?
पहिलाच दौरा तुमचा आहे साहेब.
कोण? हो, माझा पहिला आहे, पण माझ्या आधी कोणत्या राजकीय नेत्याची तपासले?
नाही साहेब, 4 महिने झाले मला सेवा.
4 महिन्यात एकाची नाही तपासली. मीच पहिला गिऱ्हाईक सापडलो. हा, नाही, माझी तपासा तुम्ही, मी तपासायला अडवत नाही तुम्हाला, पण माझी एक बॅग तपासताना तुम्ही आतापर्यंत मिंध्याची तपासली का?
नाही साहेब, असं काही नाही. तुमची बॅग साहेब.
देवेंद्र फडणवीसची तपासली का? अजित पवारची, मोदींची तपासली का? अमित शहाची तपासली?
साहेब, अद्याप आतापर्यंत कोणी आलं नाही साहेब.
नाही, अद्याप आले नाहीत. नाहीत नाही आले तर मला तपासल्याचा व्हिडिओ पाठवायचा.
हो साहेब, नक्की साहेब, नक्की साहेब.
ठीक आहे. हा, तुमच्या सगळ्यांचं मी एक करतोय, मोदींची बॅग तपासतानाचा मला तुमचा व्हिडिओ आला पाहिजे.
हो साहेब,
हा, तिकडे तुम्ही शेपूट नाही घालायची. हा व्हिडिओ मी रिलीज करतोय. ठीक आहे, तपासा बॅग माझी. बॅग रिकवर आहे.
धन्यवाद साहेब.
माझा युरिन पॉट पण तपासा जरा बाजूला.
बघितला हा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये तुम्हाला उद्धव ठाकरे साहेब जरा जास्तच प्रमाणात चिडलेले दिसत असतील. त्याला कारण काय होतं तर उद्धव ठाकरे हे यवतमाळ या ठिकाणी हेलिकॉप्टरनं गेले असता त्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये असणाऱ्या ज्या त्यांच्यासोबतच्या बॅग आहेत या बॅग त्या ठिकाणी तपासण्यात आल्या. आता राज्यामध्ये निवडणुका चालू आहेत, आचारसंहिता लागलेली आहे, त्यामुळं जे राजकीय पक्षांचे नेते आहेत, साधारण कार्यकर्ते आहेत, यांच्यासुद्धा गाड्या तपासल्या जातात आणि त्या गाडीमधून कोणी काही मतदारांना आमिष दाखवण्यासाठी काही घेऊन जाऊ नये म्हणून त्या ठिकाणी अशा वस्तूंची बॅगांची तपासणी केली जाते. आता यामध्ये कोणी नेता असला काही असला तरीसुद्धा आचारसंहिता ही सगळ्यांसाठीच असते, पण मात्र उद्धव ठाकरे यांची बॅग तपासली म्हणून उद्धव ठाकरे यांना राग अनावर झाला आणि ते कशा पद्धतीनं त्या लोकांना बोलले हे सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. आणि त्यांनी काय सांगितलं की एकनाथ शिंदे यांची बॅग चेक करा, नरेंद्र मोदी यांची करा, अमित शहा यांची सुद्धा करा, देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा बॅग करा. आता निवडणूक आयोगाचे जे कर्मचारी आहेत त्यांना दिलेली जी ड्युटी आहे त्या ड्युटीनुसार ज्याचा ज्याचा दौरा त्या ठिकाणी असेल त्या त्या दौऱ्यामध्ये जे लोक येतील नक्कीच त्यांच्या बॅग तपासतील. आता ते नेता असो, कार्यकर्ता असो, कोणी असो, त्यांचे बॅग तपासण्याचं आणि त्यांनी काही घेऊन तर जात नाहीत का या गोष्टीचं पाहणी करणं निवडणूक आयोगाचे जे कर्मचारी आहेत यांचं यांचं ते काम करत होते. पण मात्र उगं विनाकारण त्यांचा व्हिडिओ शूट करून माझी बॅग कशी तपासली मग तुम्ही दुसऱ्याची सुद्धा तपासा असा दबाव त्यांच्यावर टाकणं, त्यांचे नाव विचारणं, तो कुठला आहे काय आहे, एका प्रकारची दमदाटी करणं हे उद्धव ठाकरे यांनी योग्य केलं आहे का असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. जर आपण पाहिलं तर या अगोदरसुद्धा अनेक नेत्यांच्या बॅगासुद्धा तपासलेल्या आहेत. मग त्यामध्ये मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, दुसऱ्या राज्यातला एखादा मोठा नेता असो, यांच्यासुद्धा बॅगा निवडणुकीच्या काळात तपासलेल्या जातात. पण मात्र एखाद्या प्रश्नाला उगाच विनाकारण मोठं करायचं, सरकार कशा पद्धतीनं आमच्या बॅगा तपासतंय त्यांच्या बॅगा तपासत नाहीत, असे वेगवेगळे प्रश्न निर्माण करायचे, असं उद्धव ठाकरे यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून दिलंय की काय, असं देखील आपल्या या ठिकाणी वाटू लागतं. पण मात्र ज्या पद्धतीनं आता आचारसंहितेच्या काळामध्ये एका गावावरून दुसऱ्या गावाला जाताना, म्हणजे एका मतदारसंघामधून दुसऱ्या मतदारसंघामध्ये जात असताना तिथंसुद्धा निवडणूक आयोगाच्या वतीनं सर्वेक्षण पथक थांबलेलं असतं, ते सुद्धा गाड्या बिड्या चेक करत असतं. म्हणजे यामध्ये सगळ्यांची तपासणी केली जाते. मग भारतामध्ये लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये सगळेजण समान आहेत, मग यांची बॅग तपासली म्हणून एवढं काय राग यायचं कारण होतं, असं देखील आपल्या या ठिकाणी वाटू लागतं. पण मात्र असो जे काय आता rajkaran आहे, राजकारणामध्ये कोण कसं काय करेल, कोण कोणावर कशा पद्धतीनं टीका करेल आणि कोण कशा पद्धतीनं टोमणा मारेल हे सुद्धा कोणी काही सांगू शकत नाही. पण मात्र ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे यांनी त्या कर्मचाऱ्यांना सुनावलं त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.